Take these things away. Do not make my Father's house a house of trade.
ख्रिस्तातील बंधू आणि भगिनींनो, आज सामान्य रविवार नाही. आपण संपूर्ण चर्चसाठी एकतेचे स्रोत आणि चिन्ह असलेल्या रोमच्या कॅथेड्रल लॅटरन बॅसिलिकाचा पवित्रीकरण दिवस साजरा करतो. शतकांपूर्वी सम्राट कॉन्स्टंटाईनने हे पवित्र स्थान दिले होते, चर्च जिथे पिढ्यानपिढ्या त्यांच्या प्रार्थना, त्यांचे दुःख, त्यांची स्तुती सादर केली आहे. पण आजचा सण आपल्याला भव्य दगड आणि चमकणाऱ्या मोजेकच्या पलीकडे पाहण्यास आमंत्रित करतो. चर्चकडे इमारत म्हणून नाही तर पण ख्रिस्ताच्या जिवंत शरीराप्रमाणे आपल्यापैकी प्रत्येकजण जिवंत दगडांसारखा आहे. जसे आपण शास्त्रवचन ऐकतो, यहेज्केल जीवनाच्या नदीची कल्पना करतो, संत पौल घोषित करतो की तुम्ही देवाचे मंदिर आहात आणि येशू मंदिर शुद्ध करतो. आपल्याला हे विचारण्यास आमंत्रित केले आहे, देवाचे निवासस्थान असण्याचा अर्थ काय आहे? कृपेच्या नदीसाठी आपले आतील मंदिर किती खुले आहे? देवाचा आत्मा आपल्या आत खोलवर, अधिक परिपूर्ण आणि मुक्तपणे राहण्यासाठी आपण काय केले पाहिजे? यहेज्केलने मंदिरातून वाहणारी एक नदी पाहिली, खोल आणि रुंद होत गेली. जिथे जिथे वाहत होती तिथे तिथे जीवन निर्माण झाले. पाण्याने ओसाड पडीक जमीन बागेत बदलली, सुखलेल्या जमिनीला सुपीक बागेत रूपांतरित केले. माझ्या मित्रांनो, देवाची कृपा दगड आणि रंगीत काचेच्या मागे बंद केलेली नाही. ती बाहेरून वाहणारी नदी आहे, जीवन ताजेतवाने करणारी, कुटुंबांना पुनर्संचयित करणारी, जखमांच्या जगातही नूतनीकरण करणारी. जेव्हा आपण या नदीला आपल्यामधून वाहू देतो, आपण देवाच्या उपचार कृपेच्या उपनद्या बनतो. संत पौल आपल्याला आठवण करून देतो, तुम्ही देवाचे मंदिर आहात, देवाचा आत्मा तुमच्यामध्ये राहतो. चर्च संगमरवरी दगडापासून कोरलेले नाही, पण प्रेमाने जळणाऱ्या हृदयांपासून बांधलेले आहे. क्षमेचे प्रत्येक कृत्य, दयाचे प्रत्येक शब्द, दयेचे प्रत्येक संकेत ख्रिस्ताच्या पायावर एक जिवंत दगड ठेवतो. पण जेव्हा आपण आपले हृदय बंद करतो, गरिबांकडे दुर्लक्ष करतो किंवा फक्त स्वतःची पूजा करतो, मंदिर डळमळीत होऊ लागते आणि इमारत तुटते. हेनरी नौवेन यांनी एकदा एका उद्ध्वस्त चर्चबद्दल सांगितले होते, त्याच्या इतिहासासाठी पुनर्बांधणी केलेली नाही, तर एका विसरलेल्या गावासाठी आशेचा किरण म्हणून.
ते देखील आमचे आवाहन आहे, केवळ विटांनी नव्हे तर पुनर्जीवित विश्वासाने, पुन्हा जागृत करुणेने आणि पुनर्संचयित नातेसंबंधांनी पुनर्बांधणी करणे. शुभवर्तमानात येशू मंदिरात पाऊल टाकतो आणि जे मालकीचे नाही ते झाडून टाकतो. तो पवित्र क्रोधाने टेबले उलथवतो, या गोष्टी काढून टाका, माझ्या पित्याच्या घराला व्यापाराचे घर बनवू नका. येशू विशाल मंदिराचा निषेध करत नाही, परंतु तो अंतःकरण शुद्ध करत आहे. पवित्र जागा नफा किंवा राजकारणासाठी नाही, ती उपासना, आश्चर्य आणि परिवर्तनासाठी आहे. आणि ख्रिस्त स्वतः नवीन, जिवंत मंदिर बनतो. आपल्यामध्ये राहणारा देव आपल्या प्रत्येकाला आत्म्याचे मंदिर बनण्यास आमंत्रित करतो. पण आपण आपल्या जगात जे पाहतो त्याकडे दुर्लक्ष करू शकत नाही. मंदिरे तणावाचे नाट्यगृह बनू शकतात. जेरुसलेममधील टेम्पल माउंट, अयोध्येतील रामजन्मभूमी किंवा तुर्कीमधील हागिया सोफिया कॅथेड्रलसारखी पवित्र स्थळे ही सर्व रणांगणे बनली आहेत, स्पर्धा, परिवर्तन आणि विभाजनाचे प्रतीक. जिवंत आत्मा आणि पवित्रता पोकळ झाली आहे. या कथा आपल्याला न्यायाकडे नव्हे तर प्रार्थनेकडे घेऊन जाऊ द्या. आपण सर्व लोकांमध्ये शांती शोधूया आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये पवित्र भूमीचा एक तुकडा पाहूया. आणि आपल्या चर्चच्या आव्हानाकडे आपले डोळे बंद करू शकत नाही. संपूर्ण युरोपमध्ये एकेकाळी भव्य चर्च निर्जन आहेत, काही बार किंवा नाईट क्लबमध्ये रूपांतरित झाले आहेत. इतर देशांमध्ये भव्य चर्च वाढतात, तर जवळपासचे लोक अजूनही भाकरीसाठी तहानलेले आहेत. या वास्तवांनी आपल्याला प्रेरित केले, आपल्या प्राधान्यक्रम खरोखरच सुवार्तेशी जुळतात का? आपल्या चर्च दानधर्माची केंद्रे आहेत की संगमरवरी स्मारके आहेत? कोणत्याही इमारतीच्या वैभवाचा अर्थ कमी असतो जोपर्यंत, पोप फ्रान्सिस आपल्याला आठवण करून देतात त्याप्रमाणे, ते जखमी आत्म्यांसाठी एक फील्ड हॉस्पिटल बनत नाही, एक अशी जागा जिथे प्रेम, दया आणि आशा ओसंडून वाहते आणि कोणत्याही सोन्या किंवा दगडापेक्षा जास्त चमकते. पोप फ्रान्सिस म्हणाले, चर्च गरिबांसाठी आहे आणि गरिबांसाठी आहे. ते आपल्याला आठवण करून देतात, चर्चला पित्याचे घर म्हणून बोलावले जाते, दरवाजे नेहमीच उघडे असतात, टोलहाऊस नाही, आणि ते इशारा देतात, जर चर्च आठवणींचे संग्रहालय बनले तर ते निर्जीव आहे. देवाला फक्त भिंतींची मंदिरे हवी नाहीत तर हृदयांची करुणेने जिवंत, दयेने वाहणारी, सर्वांसाठी खुली. म्हणून आज, जेव्हा आपण या महान मेजवानीत एकत्र येतो, आपण स्वतःला पुन्हा समर्पित करूया.
तुमच्या आतील पवित्रस्थानात, तुमच्या हृदयात आणि देवाला काय बरे करायचे आहे, कोणते अडथळे तोडायचे आहेत ते प्रकट करू द्या. दुःखी लोकांना आणि छळलेल्यांना आधार द्या. विसरलेले व्हा, विसरलेले शोधा. तुमची घरे, तुमचे कुटुंबे, तुमचा पॅरिश रस्त्यांवर वाहणाऱ्या आशेच्या नद्या बनू द्या. आपली उपासना या वेदीवर संपू देऊ नका, तर दयाळूपणा, सेवा आणि आनंदाच्या कृतींमध्ये वाहत जा. जगातील मदर चर्च, लॅटरन बॅसिलिकाचा सन्मान करताना आपण लक्षात ठेवूया, सर्वात खरे मंदिर म्हणजे जिथे देवाचे प्रेम जिवंत होते तिथे. पवित्र नदीतून अपवित्र गोष्टी काढून टाका. तुमचे हृदय विस्तृत करा. प्रत्येक भेगातून कृपेचा प्रवाह वाहू द्या. मग आपण जिवंत देवाचे जिवंत मंदिर बनू. हो, प्रभू म्हणाला, माझे घर सर्व लोकांसाठी प्रार्थनेचे घर म्हटले जाईल. आमेन.
Temple Mount in Jerusalem, the Ram Janma Bhoomi in Ayodhya, or the Hagia Sophia Cathedral in Turkey, have all become battlegrounds.
Echoes of the Word. Share, like, comment, and subscribe.